नमस्कार मित्रांनो, fulwanti या मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच प्राजक्ता माळी. प्राजक्ताने आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपट, नाटक व मालिका अशा तिहेरी माध्यमातून रसिकांची मने जिंकली आहे. तसेच प्राजक्ताने महाराष्ट्राची हास्यजत्रा यांसारखे काही रियालिटी शो देखील केले आहेत. प्राजक्ता ही मराठी सृष्टीतील अतिशय हुशार व देखणी अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तिने तिच्या सौंदर्याने अनेकांना घायाळ केलं आहे. प्राजक्ता माळी ही खऱ्या आयुष्यात सिंगल आहे. मात्र याआधी तिचं लग्न झालं असून लग्नाच्या काही दिवसात ती तिच्या पतीपासून विभक्त झालेली आहे. त्यानंतर तिचे नाव अनेक अभिनेत्याशी जोडले गेले. ती गेल्या अनेक वर्षांपासून एकटीच आयुष्य जगत आहे. प्राजक्ता ही लवकरच दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार अशी देखील चर्चा रंगलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्राजक्ता माळी हिच्या होणाऱ्या दुसऱ्या नवऱ्याला पाहण्यास उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.